Hello friends, welcome back to our channel. उन्हाळा सुरू झालेला आहे आणि उन्हाळा सुरू झाला की प्रत्येकालाच आवडतं आणि आठवतं ते म्हणजे लिंबू सरबत. आणि प्रत्येकाच्या घरी लिंबू सरबत हे बनलंच जातं. जर हेच लिंबू सरबत बनवणं सोपं झालं तर, म्हणजेच लिंबू सरबतची पावडर किंवा लिंबू सरबत प्रीमिक्स आपल्याला बनवून ठेवता आलं तर आज आपण बघूया लिंबू सरबतची पावडर किंवा लिंबू सरबतचं प्रीमिक्स आहे ते कसं बनवायचं. खूप साध्या सोप्या पद्धतीनं आणि योग्य रीतीनं जर हे प्रीमिक्स किंवा पावडर बनवून ठेवलं तर ते आपण खूप दिवस स्टोअरही करू शकतो. तर चला बघूया आज आपण लिंबू सरबतचं प्रीमिक्स आहे ते कसं बनवायचं. लिंबू सरबतची पावडर किंवा लिंबू सरबत प्रीमिक्स करण्यासाठी आपण इथं 5 लिंबू घेतलेली आहेत आणि ह्याचा आपल्याला रस काढून घ्यायचा आहे. लिंबू स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे आणि ह्यातल्या बिया आहेत त्या सगळ्या बाजूला काढून घ्यायच्या आणि ह्याचा आपण रस करून घेऊया. 5 लिंबाचा जो रस आहे तो 1 वाटी झालेला आहे आणि 1 वाटी लिंबाचा रस असेल तर आपण 3 वाटी साखर आणि 1 पोहे खातो तो चमचा मीठ वापरायचा आहे. तर एक मोठं ताट किंवा मोठी प्लेट घ्यायची, त्याच्यामध्ये 3 वाटी साखर घेऊया आपण आणि त्याच्यामध्ये मीठ ॲड करूया 1 चमचा आणि लिंबाचा जे रस काढून घेतलेला आहे तो त्याच्यामध्ये ॲड करूया. लिंबाचा रस आहे आणि साखर आणि मीठ हे सगळं एकत्र करायचं. लिंबाचा रस आहे तो साखरेला पूर्ण लागेल असं इथपर्यंत आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे आणि हे सगळं मिश्रण आहे ते आपल्याला रूममध्येच घरामध्ये सावलीमध्ये वाळवायचं आहे सलग 3 ते 4 दिवस. दर एक दिवसांनी हे चेक करत जायचं आणि परत एकदा चमच्याच्या साहाय्यानं हे मिक्स करायचं, कारण की ह्याचे मोठे असे खडे तयार होतात खडीसाखरेसारखे, ते परत फोडायचे आणि हे व्यवस्थित वाळवून घ्यायचे. म्हणजे जो लिंबाचा रस आहे तो पूर्णपणे साखरेला आहे तो लागायला पाहिजे आणि हे जे मिश्रण आहे ते कोरडं व्हायला पाहिजे. त्याच्यामध्ये जो ओलसरपणा आहे, जे मॉइश्चर आहे ते सगळं निघून जायला पाहिजे आणि खडीसाखरेसारखं हे तयार व्हायला पाहिजे. आता हे जे मिश्रण आहे ते कंटिन्यू 4 दिवस रूममध्ये वाळवलेलं आहे आणि हे पूर्णपणे कोरडं झालेलं आहे. आता हे आपण मिक्सरमधून ह्याची बारीक पूड करून घ्यायची आहे. पाण्याचा वापर करायचा नाही आहे इथं, कोरडी अशी ही पूड करून घ्यायची आहे. मिश्रण जर हे चांगलं खडखडीत वाळलं असेल सावलीमध्ये तर पूड आहे ती कोरडी कोरडी छान अशी तयार होते. त्यामुळे 4 दिवस हे पूर्णपणे वाळवून घ्यायचं आणि त्यानंतरच हे मिक्सरमधून बारीक ह्याची पूड करून घ्यायची आणि आपलं घरच्या घरी लिंबू सरबतची पावडर किंवा लिंबू सरबतचं प्रीमिक्स आहे ते तयार झालेलं आहे. हे तुम्ही हवाबंद डब्यामध्ये जर स्टोअर करून ठेवलं तर हे खूप छान टिकतं आणि जेव्हा आपल्याला लिंबू सरबत करायचं असेल तेव्हा हे प्रीमिक्स वापरून, लिंबू सरबतची पावडर वापरून अगदी आपण झटपट आरामात लिंबू सरबत आहे ते तयार करून घेऊ शकतो. रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स करून नक्कीच सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनलला जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक नक्की करा. Thank you for watching.